जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे, रविवारचा दिवस आहे आणि ह्या रविवारच्या दिवशी एकवीस तारखेला ह्या गुरुपौर्णिमेचं नेमकं नियोजन कसं आहे, काय आहे, याची रूपरेषा ठरवण्यासाठी आणि सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपण तयार करत आहोत. गुरुपौर्णिमा मुळामध्ये गुरु आणि शिष्याचा दिवस. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी कुठल्याही देवाची पूजा केली जात नाही, कुठल्याही देवाचा अभिषेक केला जात नाही, कुठल्याही देवाचं त्या ठिकाणी काही स्तोम नसतं. तर त्या ठिकाणी स्वतः आपण जे आध्यात्मिक गुरु केले या गुरूंचीच पूजा करायची, त्या गुरूंनाच देव मानायचं, त्यांचे चरण धुवायचे, त्यांची सेवा करायची. अशा पद्धतीनुसार संपूर्ण दिवस हा गुरुपौर्णिमेचा गुरु शिष्याच्या नात्याला समर्पित असतो. गुरु कुठला असावा? तुमचे आई वडील तुमचे गुरु आहे, तर गुरुपौर्णिमेला आई वडिलांचं पूजन नक्की करावं. शाळेमध्ये ज्या शिक्षकांनी आपल्याला ए बी सी डी पासून ते अ व कड या व्यंजनांचं ज्ञान दिलं ते सुद्धा आपले गुरु आहे, त्यांचं सुद्धा दर्शन घ्यायला पाहिजे. याच्यापासून आपल्याला जे जे आयुष्यामध्ये शिकायला भेटलं तो प्रत्येक शिकवणारा व्यक्ती हा आपला कुठल्या ना कुठल्या कारणाने गुरु बनलेला असतो, त्यांचंही दर्शन घ्यायला पाहिजे. ज्या महिला असतील, महिलांना ज्यांच्या आयुष्यामध्ये पतीने खूप जास्त त्यांना धारिष्ट दिलं, त्या ठिकाणी त्यांना धैर्य दिलं, अशा महिलांनी स्वतःच्या पतीलाच महादेवाचा रूप मानून त्याला गुरु मानून पतीचं पूजन केलं पाहिजे. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो, एखाद्या माणसाची बायको जास्त हुशार असेल आणि ती जर नवऱ्याला नेहमी गाईड करत असेल, त्यानं बायकोची सुद्धा कृतज्ञता मानली पाहिजे. थोडक्यात काय, गुरुपौर्णिमा कशाही पद्धतीनुसार साजरी करावी, परंतु ती कृतज्ञता आपल्या गुरुबद्दल आपण त्या ठिकाणी दाखवावी. तसंच ही गुरुपौर्णिमा जी आहे तर या ठिकाणी एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक रविवारच्या दिवशी ही गुरुपौर्णिमा जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा येथे माझ्या राहत्या घरी सुद्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी दुपारी तीन वाजेच्या पुढे हा गुरुपूजनाचा आपण वेळ ठरवलेला आहे. तर माझे जे कोणते शिष्य असतील, माझे चेले असतील, मला मानणारे फॉलोअर्स असतील, जर हे माझ्या दर्शनासाठी गुरुपूजनासाठी येणार असतील तर यांनी या ठिकाणी दुपारी तीन वाजता हजर राहावं. तीन वाजेच्या पुढे गुरुपूजनाचा कार्यक्रम सुरू होईल. आता तीन वाजेच्या आधी का नाही, तर याचं कारण असं आहे की जगदंबा देवी मंदिर म्हणजे माझ्या राहत्या घरी थोडंसं काही मंदिराची डागडूग, छपाई काम आणि इतर काही थोडीशी कामं निघलेली आहेत. यासाठी इथे जे कोणी कारागीर असतील, बिस बिगारी लोक असतील, यांची वर्दळ चालू आहे. तर हे सर्व काम दुपारी बारा वाजेच्या आधी आमचं आटोपेल आणि दुपारी तीन वाजेच्या पुढे गुरुपूजनाचा वेळ आपला ठरवण्यात येईल. जसं मी इथे कल्पना दिली की या ठिकाणी थोडंसं काम सुरू आहे, मग काम सुरू असल्यामुळे इथे विटा येऊन पडलेल्या आहे, रेती येऊन पडलेली आहे, सिमेंटच्या गोण्या भरलेल्या आहे, घरामध्ये बिगारी लोकांची, कामगारांची वर्दळ आहे. त्यामुळे जेवढ्या धूमधडाक्यामध्ये दरवर्षी गुरुपौर्णिमा साजरी व्हायला पाहिजे तेवढ्या धूमधडाक्यामध्ये यंदा ती साजरी करता येणार नाही, कारण की एकदम साध्या पद्धतीनुसारच ती आपल्याला या ठिकाणी साजरी करावी लागेल.
परंतु तरीसुद्धा आपापल्या ऐपतीप्रमाणे तुम्ही दर्शनाला येऊ शकता. या ठिकाणी येऊन गुरुपूजन म्हणजे माझं पूजन करू शकता आणि जाऊ शकता. माझं पूजन करू शकता आणि जाऊ शकता. हा विषय फक्त फक्त आणि फक्त ज्यांनी माझ्या हाताने ज्ञानमाळ म्हणजेच गुरुदीक्षा घेतली आहे अशा शिष्यांसाठी मी बोलत आहे. इतर सर्वसामान्य भक्तांचा, दर्शकांचा किंवा चॅनलच्या सबस्क्रायबरचा याच्याशी मी संबंध पकडलेला नाही. परंतु माझे जे काही शिष्य या ठिकाणी दर्शनाला येतील त्यांच्यासोबत असे जर कोणी असेल की बाबा आम्ही आंधळे सरांना गुरुस्थानीच मानतो, जरी गुरु नाही केलं पण आमची इच्छा आहे की सरांचं दर्शन घ्यावं, अशांचं सुद्धा स्वागत आहे, तुम्ही येऊ शकता. अशांच्या या ठिकाणी चहा पाण्याची आणि जेवणाची व्यवस्था आपण मंदिरातर्फे केलेली आहे. आपली चटणी मिरची भाकर जी काही असेल ती गरिबाची आपण आपल्या पद्धतीनुसार वाटूया आणि चटणी भाकर सर्वांनी मिळून खाऊन या ठिकाणी गुरुपौर्णिमा साजरी सुद्धा करूया. दुसरा एक प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला, तो प्रश्न माझ्याच एका थोरात नावाच्या महिला शिष्येने माझ्या एका तिसऱ्या शिष्याला विचारला, म्हणजे गुरुबहीण भावाने एकामेकांना. आता ती थोरात नावाची माझी शिष्य आहे, ती मुंबईची आहे आणि याच्या आधी तिला काही पूर्व गुरु दुसऱ्या गुरूंचा काही अनुभव माहिती असेल. तिने प्रश्न असा विचारला की आंधळे सर यंदा गुरुपौर्णिमेला आपल्याला भेटवस्तू काय देणार आहेत? हा प्रश्न मी सुद्धा ऐकला, मला थोडंसं नवल वाटलं, कारण मुळामध्ये गुरुपौर्णिमेला गुरुचं पूजन करावं, गुरुला आपण वस्तू द्यावी, गुरुचे पाय धुवावे ही पद्धत असते. धर्मशास्त्र हिलाच मान्यता देतं, पण गुरुनी चेल्याला काहीतरी द्यावं, पण ही संकल्पना मला आवडली तिची. आतापर्यंत मी कधी काही कोणाला दिलं नाही, परंतु कारण मला माहीतच नव्हतं की गुरुपौर्णिमेला गुरुनीही शिष्याला काही दिलं पाहिजे, आशीर्वाद द्यावा, प्रेम द्यावं, शिक्षा द्यावी, गुरुमंत्र कानमंत्र द्यावा, अडीअडचणी सांगाव्या, हे माहिती होतं. मग मी आणखीन विचारलं एक दोन जणांना, म्हटलं का रे बाबांनो, नेमकं गुरुपौर्णिमेला शिष्याला गुरुनी काय दिलं पाहिजे किंवा गुरुनी शिष्याला काय दिलं पाहिजे? त्यांनी मला असं सांगितलं की काही देवीच्या शाक्तपंथामधले आराधी मोठे जे गुरु आहेत त्यांची पद्धत अशी आहे म्हटले की वर्षाला पंधरा हजार रुपये हा हप्ता बांधलेला असतो, म्हणजे वार्षिक पंधरा हजार रुपये शिष्याने गुरुला द्यायचे दरवर्षी गुरुपौर्णिमेला, आणि या पंधरा हजारामधून मग तो गुरु त्या समोरच्या शिष्याला सातशे आठशे रुपये किमतीची एखादी घागर किंवा एखादी परात किंवा एखादं तांब्याचं घंगाळ गिफ्ट म्हणून देतो. म्हणजे काय, तुमच्याच ओटीतले तांदूळ घेऊन तुमची खिचडी करून तुम्हालाच खाऊ घातली, अशा पद्धतीचा तो प्रकार. अशा प्रकारच्या कुठल्याही भोंदूपणाला या ठिकाणी स्थान नाही. इथे कोणाचाही हप्ता ठरवण्यात आलेला नाही. इथे जे दर्शनाला येतात तुम्ही हातावरती अकरा रुपये जरी दिले तरी मला ते तेवढेच प्रिय आहे. कोणी अकरा हजार दिले तरी स्वागतच आहे. गुरुला किती द्यावं आपल्या पाच मुठीने हे आपल्यावर अवलंबून आहे, तिथे आकडा ठरलेला नसतो. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची रक्कम ठरलेली नाही. जसं माझ्या हे आता कानावर आलं ना की अकरा हजार द्यावे, पंधरा हजार रुपये द्यावे, त्यातून आम्ही तुम्हाला एखादं भांडं देऊ, एवढं रिकाम पण माझ्याजवळ नाही.
परंतु संकल्पना मला आवडली आणि यावर्षी माझ्या सर्व शिष्यांना उपयोगी पडेल अशी काहीतरी धार्मिक वस्तू देण्याचा मी विचार केलेला आहे. आता तसं मंदिर ट्रस्टचा आपण तो प्रस्ताव ठेवून त्या सर्व पंचांचं काय त्याच्यावर मत येतं त्या पद्धतीनुसार आपण ती वस्तू ठरवूया. दुसरा प्रश्न म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही जणांचे प्रश्न आहे की आमच्या घरगुती अडचणी सोडवाल का? म्हणजे माझे चेलेच म्हणतायत घरगुती अडचणी सोडवाल का, आम्हाला काही बांध्या तयार करून द्याल का, आमचे प्रश्न घ्याल का? गुरुपौर्णिमा हा दिवस कुठल्याही प्रकारे प्रश्न सोडवण्यासाठी नसतो, धागा दोरे घेण्यासाठी, लिंब नारळ करण्यासाठी किंवा देवऋषी पण करण्यासाठी नसतो. तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस या ठिकाणी मी अवेलेबल आहे. तुम्ही तीनशे पासष्ट दिवस वर्षभरामध्ये केव्हाही या, तुमचा तुम्हाला वेगळा वेळ दिला जातो, त्याची ठराविक रक्कमसुद्धा मी घेतो, फुकट मी करत नाही. पण जे काही हजार दोनशे रुपये मी घेतो त्या बदल्यामध्ये साडेतीन चार तासाचा प्रदीर्घ वेळ देतो, व्यवस्थित त्यांची कामंसुद्धा करतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणाचाही देवऋषीपण, लिंबू, नारळ, धागा, दोरा, उदी प्रश्न अजिबातच घेतले जाणार नाही. आणि ज्यांना हे प्रश्न घेण्यासाठी यायचं असेल त्याचा अर्थ असा निघेल की तुम्हाला गुरुशी घेणं देणं नाही, गुरुपूजनाशी घेणं देणं नाही, तुम्ही स्वार्थी आहात आणि स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी गुरुपूजनासाठी येत आहात. अशांनी न आलेलं सुद्धा बरं. तिसरा प्रश्न या ठिकाणी, जर कोणाला काही वस्तू हवीच असेल तर मग काय? तर बघा, माझ्या हाताने हातामध्ये बांधायचा गंडा म्हणजेच धागा, उदी, एखादा प्रसाद म्हणून नारळ तुम्ही सोबत आणला तर मी तुम्हाला तेवढं अभिमंत्रित करून तुमच्या संरक्षणासाठी नक्की देईल, त्याबद्दल वाद नाही. पण इतर कुठल्याही बांध्या वगैरे कार्य या दिवशी केले जाणार नाहीत. पुढचा विषय म्हणजे माझ्या व्हॉट्सअप मेसेजवरती, माझ्या म्हणजे मंदिर संस्थांच्या व्हॉट्सअप मेसेजवरती एका व्यक्तीने मेसेज टाईप करून पाठवला आहे. त्यांनी टाकलंय की गुरुजी, तुमच्या नावाने तुमचेच काही शिष्य यूट्यूबवरती पोट भरत आहेत, अशा पोट भरणारे शिष्य तुमचं पूजन करतील का आणि तो व्हिडिओ आम्हाला बघायला मिळेल का? नेमका त्यांचा रोख कोणाकडे आहे हे मला चांगल्या पद्धतीनुसार कळालं. तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्ही ज्यांच्या अर्थाने हा प्रश्न विचारला ती समोरची व्यक्ती एक तृतीयपंथी आहे आणि तृतीयपंथी व्यक्तीचं आयुष्य स्वतः ऑलरेडी खूप जास्त किचकट असतं, त्यांचे त्यांना प्रॉब्लेम खूप असतात. ती मनापासून मला गुरु मानते, समोरची व्यक्ती मला बाप मानते, तिला तिचं गुरुपूजन माझं कसं करायचं हे ती ठरवेल ना. तिला मला काय इथं येऊन करायचं की तिला ऑनलाईन काही दक्षिणा पाठवायची किंवा येऊन तिला काय कृतज्ञता माझ्याबद्दल व्यक्त करायची की माझ्या नावाने माझा फोटो तिच्या घरी मांडून ती तिच्या घरी पूजन करेल, हा सर्वस्वी त्या व्यक्तीचा विषय आहे. तृतीयपंथी व्यक्तीच्या धनावरती, पैशावरती आणि त्याच्या भक्तीवरती आपण लक्ष ठेवू नये. नराने नरावरती लक्ष ठेवावं, नारीने नारीवरती लक्ष ठेवावं, ज्याचं कर्म त्याच्यावरती सोडावं. पुढचा विषय म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी जेवढे भाविक या ठिकाणी येतील तर त्यांनी स्वतःची राहण्याची व्यवस्था स्वतः स्वतः करावी. विषय असा आहे, माझ्या घरामध्ये मी केव्हाही पन्नास ते पंचावन्न माणसं झोपण्याची व्यवस्था करत होतो, पण जसं मी मगाशी सांगितलंय ना की इथे थोडंसं काम सुरू आहे, त्यामुळे सिमेंट, वाळू आणि इतर सर्व गोष्टी इथे पांगलेल्या आहे, त्यामुळे इथे झोपण्याची व्यवस्था फारशी होणार नाही. त्यामुळे गुरुदर्शन झाल्यावर वापस फिरलं तरी सुद्धा चालेल किंवा ज्यांना थांबायचं असेल त्यांनी इथे असणाऱ्या बालाजी भक्त निवास किंवा इतर कुठल्या प्रायव्हेट लॉजवरती किंवा एखाद्या हॉटेलवरती स्वतःची व्यवस्था करावी. एवढ्या गुरुपौर्णिमेला तरी माझ्या घरी थांबण्याची व्यवस्था होणार नाही, तरी एकट्या दुकट्या कोणी महिला असतील तर पंधरा ते वीस जणांची झोपायची व्यवस्था मी माझ्यातर्फे करणारच आहे, परंतु त्यापेक्षा अधिक यावर्षी तरी होणे नाही. आणि सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न तो असा की जर गुरुपौर्णिमेला येणं शक्य होत नसेल तर काय करावं? जसे माझे काही शिष्य आहे, एका शिष्येचा सध्याच दीर वारले दोन दिवसापूर्वी. माझी एक शिष्य आहे राणी नावाची, तिच्या बहिणीच्या नवऱ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली, त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणखीन एक शिष्य आहे, तिचे पती वारून सव्वा महिनाच झालेला आहे. अशा सर्व दुःखाच्या तोंडामध्ये इथे गुरुपौर्णिमेलाच यावं असा आग्रह नाही. जर कोणी बिमार असेल, कोणाचा मृत्यू झाला असेल, तुम्ही स्वतः काही घडी अडीअडचणी असतील किंवा तुमची येण्याची सोय होत नसेल, अशा वेळेला तुम्ही त्या ठिकाणी सरळ माझं घरच्या घरी मानसपूजन करावं आणि जी काही तुम्हाला दक्षिणा पाठवायची आहे ती दक्षिणा तुम्ही आम्हाला ऑनलाईन सुद्धा पाठवू शकता. बाकीचे म्हणतील पैशाचा मुद्दा कसा बरोबर आठवला, तर हो, पैशाचा मुद्दा आठवावाच लागतो. कारण असं आहे, गुरुदक्षिणा ही गुरुपौर्णिमेला घ्यावीच लागते, मग ती अकरा रुपये का नाही असेना, घेणं क्रमप्राप्त आहे, गुरुने घेतलीच पाहिजे. त्यामुळे मी कुठल्याही शिष्याला पूर्ण गुरुपूजनापासून वंचित राहू नये यासाठी सांगतो, जर समोर येणं जमत नसेल अशांनी मला काय तुम्हाला कपडे करायचे असतील किंवा जी काही दक्षिणा द्यायची असेल किंवा जो काही मानपान असेल ते पैसे तुम्ही आमच्या फोनपे नंबरवरती पाठवून दिले आणि त्याखाली मेसेज टाकला तरीसुद्धा चालणार आहे. देऊळगाव राजालाच प्रत्यक्ष समोर यावं असा कुठलाही आग्रह नाही. आणि इतर जे कोणी असे असतील, जसं की आमचे मुंबईचे त्या ठिकाणी पोलीसमध्ये खात्यात असणारे बालाजी भाऊ आहेत, बालाजी भाऊ पोलीस खात्यात आहेत, त्यामुळे त्यांना सुट्टी नाही आहे माझ्याकडे येण्यासाठी, त्यांनी मला गुरु नाही केलेलं, पण त्यांचं म्हणणं आहे की सर मी तुम्हाला गुरु मानतो, मग तुमचं पूजन करायचं तर कसं? अशा सर्वांनी ज्यांनी मला गुरु नाही केलेलं पण गुरु मानतात अशांसाठी मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका लिंकमध्ये या ठिकाणी आमचा कोड देईल स्कॅन करण्यासाठी, त्या कोडवरती स्कॅन करून तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे गुरुदक्षिणा मला पाठवू शकता. ती मला तेवढीच त्या ठिकाणी प्रिय असेल जेवढी की समोर येऊन हातामध्ये दिलेली.
आणि या वर्षीचं आवाहन असं करू इच्छितो, यंदा कोणीही मला कपडे आणू नये, कुठल्याही मौल्यवान भेटवस्तू तर मी घेतच नाही, पण कपडे खूप जास्त प्रमाणात येतात आणि हे एवढे कपडे मी वापरू शकत नाही. हे कपडे मी झोपडपट्टीमध्ये नेऊन गरिबांना दान करतो वेळप्रसंगी. त्यामुळे अजिबात मला कपडे, टावेल, टोपी, रुमाल न आणता या रोख बदल्यामध्ये जी काही रक्कम होईल, जे काही पैसे होईल ते रोख आम्हाला देण्याची यंदा कृपा करा. कारण असं आहे की मंदिराचं काम सुरू आहे, तुम्ही जो पैसा द्याल तो मला देवीच्या कार्याला वापरता येईल, यामध्ये दुसरा माझा कुठलाही उद्देश नाही. तर आजचा व्हिडिओ सर्वांना आवडला असेल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि दुसरा विषय म्हणजे कुंजिका स्तोत्र आणि रेणुका मंत्र दीक्षा केव्हा? तर बघा, कुंजिका स्तोत्राची दीक्षा मी येत्या तीन दिवसामध्येच ठरवलेली होती, परंतु असे काही फोन आले की गुरुजी आम्ही पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीमध्ये आलेलो आहोत आणि काल्याचं कीर्तन झाल्याशिवाय आम्ही वापस येणार नाही, तर कृपया दीक्षा घेऊ नका. आणि अशाच कारणांमुळे हे ढकलत ढकलत चाललंय. परंतु या ठिकाणी मी तारीख आता फिक्स केलेली आहे, दिनांक तेवीस जुलै त्या ठिकाणी असणारा बहुतेक मंगळवार, मंगळवारी कुंजिका स्तोत्राची दीक्षा संध्याकाळी सात वाजता होईल. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी चोवीस तारखेला बुधवारी संकष्ट चतुर्थी आहे बहुतेक, संध्याकाळी सात वाजता रेणुका मंत्र दीक्षा होईल. तर तेवीस आणि चोवीस तारखेच्या तयारीने सर्वांनी राहावं. ज्यांनी कुंजिका स्तोत्रासाठी पैसे जमा केले असतील त्यांनी आम्हाला कॉल करून पुन्हा त्यांच्या नावाची नोंद द्यावी. नोंद आहेच, परंतु पुन्हा एकदा व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करण्यात येईल. जुन्या बॅचमधून कोणी राहिलं असेल त्यांनीही नवीन बॅचला ॲड होऊन जावं. ज्यांनी अजून कुंजिका स्तोत्रासाठी नावं दिली नसतील त्यांची नावं बावीस तारखेपर्यंत स्वीकारण्यात येतील. बावीस तारखेच्या संध्याकाळी या ठिकाणी आपली ओ पी डी फुल होईल आणि ती बंद होईल. त्यामुळे बावीस तारखेच्या संध्याकाळपर्यंतच स्वतःची विशिष्ट रक्कम भरावी, स्वतःचं नावाची नोंद करून द्यावी. तुम्हाला या ठिकाणी ग्रुपला ॲड करून घेण्यात येईल आणि ऑनलाईन पद्धतीनुसार तुम्हाला या ठिकाणी कुंजिका स्तोत्राची दीक्षा आणि रेणुका मंत्र दीक्षा ही देण्यात येईल. कुंजिका स्तोत्राची दीक्षा ही त्या ठिकाणी असणाऱ्या तेवीस तारखेला होईल, तर रेणुका मंत्र दीक्षा ही चोवीस तारखेला होईल. दोघांचीही पद्धत वेगळी आहे, पैशाची फी वेगळी आहे, दोघांचेही व्हॉट्सअप ग्रुप वेगवेगळे राहतील. या ग्रुपचं व्यक्तीने त्या ग्रुपमध्ये घ्या असा आग्रह करू नये, कारण त्याची प्रोसेस पूर्ण वेगळी आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी, माहिती म्हणजे आज तर मी फक्त याच्यामध्ये आमचं नियोजन सांगितलंय, पण नियोजन आणि माहितीसाठी जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जगदंब.